वरदायिनी उजनीतून शुक्रवारी दुपारी तीन वाजता आणि सायंकाळी पाच वाजता भीमेच्या पात्रात एकूण अकरा हजार सहाशे क्युसेक पाणी सोडण्यात येणार असल्यानं नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
यंदाच्या वर्षी पावसाला लवकरच सुरुवात झाली. विशेषतः मे महिन्यात अवकाळी पाऊस राज्यात मुक्तपणे बरसला. यामुळं अनेक भागातील धरणातील पाणीसाठ्यांमध्ये चांगलीच वाढ झाली. दरम्यान मान्सूनचं आगमन देखील वेळेवर झाल्यानं पाऊस मोठ्या प्रमाणात सुरूच राहिला. पुणे जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणातील पाणीसाठ्यात वेगानं वाढ होऊ लागली. यंदा चक्क मे महिन्यातच धरणातील पाणीसाठा हा मायनसमधून प्लसमध्ये आला. सततच्या पावसानं उजनीतील उपयुक्त पाणीसाठ्यानं सतरा जून रोजीच पन्नास टक्क्यांचा आकडा ओलांडला. दरम्यान उजनीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून शुक्रवारी सकाळी नऊ वाजता उजनीतील उपयुक्त पाणीसाठ्याची टक्केवारी ही त्रेसष्ट पूर्णांक तीस टक्के इतकी होती. पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळं दौंड इथल्या विसर्गात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं उपयुक्त पाणीसाठ्यात देखील मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पूर नियंत्रणासाठी शुक्रवारी वीस जूनला दुपारी तीन वाजता विद्युतगृहातून सोळाशे क्युसेक तर सांडव्यावरून सायंकाळी पाच वाजता दहा हजार क्युसेक असे एकूण अकरा हजार सहाशे क्युसेक पाणी भीमेच्या पात्रात सोडण्यात येत आहे. पावसाच्या प्रमाणानुसार यात कमी जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठच्या नागरिकांनी या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगावी असं आवाहन कार्यकारी अभियंता उजनी धरण व्यवस्थापन विभाग भीमानगरच्या वतीनं करण्यात आलं आहे. दरम्यान दौंड इथं सकाळी नऊ वाजता अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेक इतका विसर्ग होता.